मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही चांगलेच असणार. मित्रांनो, आजचा ब्लॉग धमाल असणार आहे. सुबोधराव जेव्हा येतो नवीन कंटेंट घेऊन येतो, तर पुन्हा आज एक नवीन कंटेंट आणलेला आहे. खूप साऱ्या लोकांना याचा फायदा होणार आहे. चिखलोली गावामध्ये एक असं घर आहे, त्यांच्या तीन पिढ्या झाल्या, त्याचे आजोबा करायचे, त्याचे बाबा करायचे आणि आता मुलगा, हे फ्री सेवा करतात लोकांची. आयुर्वेदिक पद्धतीने डोळ्यामध्ये औषध टाकलं जातं. खूप साऱ्या लोकांच्या डोळ्यांचे नंबर्स असतात ते निघून जातात आणि खूप साऱ्या आजारांचा आयुर्वेदिक पद्धतीने इलाज केला जातो, तो सुद्धा फ्रीमध्ये. तो कुठे आहे घर आणि काय नाव आहे त्या मुलाचं, तेच आज मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. खूप सारे लोक दवाखान्यात जातात आणि खूप सारा पैसा ओततात, तरी सुद्धा त्यांना रिझल्ट येत नाही. पण चिखलोली गावामध्ये एक घर असं आहे का जिथं विनामूल्य इलाज केला जातो. लोक स्वखुशीमध्ये त्यांच्या दहा पंधरा वीस असे दानपेटीमध्ये टाकतात, ते पैसे घेत नाही. पण कुठे असं घर आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. एक ॲड्रेस आणि काय काय आजारावरती ते औषध देतात ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि किती क्राऊड आलेला आहे गावामध्ये आणि कशा प्रकारे लोक लाईन लावून आपला इलाज करून घेतात ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. पण त्यांच्याकडे जाऊन बघूया किती जण आहेत, काय आहेत, तेच दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मी. तर चला जातोय मी तिकडे आणि दाखवतो तुम्हाला कॅमेराचा अँगल चेंज करून, कारण चिखलोली गावामध्ये खूप सारे लोक येतात. दर शनिवारी त्यांचा डोळ्याचा शिबिर असतो आणि खूप सारे लोक गाड्या लावून नंबर्स लावून उभे असतात, तेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आता मी आलेलो आहे रोडवरती, आता चालू आहे त्यांच्याच घरी आणि आता कॅमेराचा अँगल चेंज करून तुम्हाला दाखवतोय. तर मित्रांनो, कॅमेराचा अँगल चेंज करून दाखवतो मी तुम्हाला कशा प्रकारे क्राऊड आलाय आणि कसे लोक आहेत ते. लोक कंटिन्यू येत असतात गावामध्ये. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पार्किंग वगैरे आहे आणि खूप गर्दी आहे पुढे. दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो मी. खूप सारे लोक येतात ट्रीटमेंटसाठी, खूप लांबून लांबून लोक येतात आणि गर्दी असते. खूप क्राऊड आहे मित्रांनो, पुढे जायला भेटतो की नाही भेटतो काय माहिती. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे क्राऊड आहे इकडे आणि खूप सारे लोक आलेले आहेत. बघू शकता अशा प्रकारे क्राऊड आहे इकडे. कृपया बोर्ड बाहेर काढावे असे बोर्ड त्यांनी लावलेले आहेत आणि दोन लाईन लागल्या आहेत मित्रांनो. दोन मिनिटं काढा, दोन मिनिटं. हे सर्व ट्रीटमेंट करण्यासाठी आलेले आहेत मित्रांनो. आणि हाच तो घर आहे, आपण तिकडे पोहोचलेलो आहेत. तिथे फ्रीमध्ये इलाज केला जातो डोळ्यांचा. चला आपण जाऊन दाखवतो मी तुम्हाला. दोन मिनिटं, दोन मिनिटात आहे, दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं. शूटिंग करायचं. हाच आहे तो नंदू मार्गे.
मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे लोक येतात आणि फ्रीमध्ये त्यांचा इलाज झाला जातो आयुर्वेदिक पद्धतीने. आणि ही त्यांची तिसरी पिढी आहे. त्यांचे आजोबा करायचे, मग त्यांचे बाबा करायचे आणि आता नंदू मार्के करतोय. दाखवतो मी तुम्हाला. तर चला आतमध्ये जाऊन बघूया आपण. मित्रांनो खूप सारे लोक घरामध्ये ट्रीटमेंट चालू आहे त्यांची. ही त्यांची तिसरी पिढी आहे मित्रांनो. त्याचे बाबा करायचे, त्याचे आजोबा करायचे आणि आता नंदू मार्के कंटिन्यू करतोय.
दोन तास तोंड नाही धुवायचा, दोन तास चष्मा नाही लावायचा आणि दोन तास मोबाईल नाही बघायचा.
किती वेळा
उघड करा, असते असते बंद चालू बंद चालू
किंवा हर दोन तास तो नाही टाकले मित्र.
मित्रांनो बघू शकता तुम्ही.
आठ एम एमच्या आतमध्ये, म्हणजे आठ एम एमच्या आतमध्ये असेल. उघडा बंद चालू बंद चालू करा.
पहिल्यांदा नाही, कोणताच नाही. नाही, यांच्या डोळ्यात ठीक आहे. हा, दत्ता सांग.
ड्रॉप चालू नाही ना आपला कुठले? आज टाकले का? आता टाकू बाबा, आता नाही टाकताय ना आपल्याला. ड्रॉप टाकला तर नाही टाकताय ना. उघडझाप करा, असते असते बंद चालू करा.
नाही टाकलं ना. नाही.
दोन तास तोंड नाही धुवायचा, दोन तास चष्मा नाही लावायचा आणि दोन तास
हा ॲक्च्युली काका, आम्ही ना आतमध्ये औषध टाकलेले डोळ्यांमध्ये. तुम्ही
बंद चालू करा, असते असते बंद चालू करा.
मेहंदी कसं लावतो? लावता लावता वेळेस दोन अडीच ठेवायचा पाण्यात साबण शॅम्पू लावता वेळेस दोन तास नाही.
हो हो, औषध असतील ते चालू चालेल, ड्रॉप नाही टाकायचं.
आता जरा ते दुखतंय ते जरा.
दिसायला क्लिअरिटी वाढली थोडी.
हा या तिकडंच बाहेर जा ना काकू, तिकडे जाऊ ना.
अहो तिकडनं जायला आहे रस्ता, चप्पल इथे असली तरी.
लोक लाईन मध्ये उभे आहेत ना. मित्रांनो बघू शकता कशा प्रकारे क्राऊड आहे इकडं आणि कोण मागत नाहीये. कोण दहा रुपये टाकतो, कोण वीस रुपये टाकतो. हे बघा, कोण मागत नाही पैसे त्यांच्याकडे, फ्री इलाज झाला जातो. पण देवापुढे कोण दहा रुपये, कोण वीस रुपये अशा प्रकारे टाकतात आणि विनामूल्य इलाज होतो इथं. कोणी पैसे मागत नाहीये, कोणी कोणाकडे मागत नाहीये. ही त्यांची तिसरी पिढी आहे, बघू शकता. बघू शकता कशा प्रकारे लोक येतात, किती क्राऊड असतो. आणि ही त्यांची तिसरी पिढी आहे. त्यांचे आजोबा होते ते करायचे, त्यांचे बाबा होते ते करायचे, आणि आता नंदू मार्के कंटिन्यू करतोय. इथं विनामूल्य सेवा केली जाते. ही तिसरी पिढी आहे, काहीच पैसे वगैरे घेत नाही, फ्रीमध्ये डोळ्यांचा इलाज केला जातो आणि खूप साऱ्या आजारावरती ते दवाई देतात. ते त्यांच्याकडून जाणून घेऊया. आता कधीपासून वेट करतोय नंदू मार्केचा, खूप बिझी आहेत, बघतोय आवाज देऊन पुन्हा त्यांना त्यांना विचारतो आणि त्यांच्याकडून ऐकवतो ते काय बोलतात ते. मित्रांनो बघू शकता घरामध्ये पण खूप लोक सारे वेटिंगला आहेत. कधीपासून वेट करत होते, पण बाहेर कंटिन्यू क्राऊड आहे, त्याला आतमध्ये यायला मिळतच नव्हतं. पण कसं त्यांनी वेळ काढला आणि आतमध्ये सुद्धा आले आणि खूप वेळानंतर यांचा नंबर लागला. आणि आता जाणून घेऊया नंदू मार्केकडे काय काय आजारांचा दवाई भेटतो आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया काय बोलतात ते. मित्रांनो हाच तो नंदू मार्के. आपल्याकडे कुठे कुठे आजारावरती
डोळ्यांच्यावर आहे, मुतखड्यावर, मूळव्याधावर, केस गळतात त्याच्यावर, दम्यावर, शुगरवर, हमेशा सर्दी असेल किंवा नाकाचा हाड वाढला असेल त्याच्यावर आहे आणि हातपाय दुखतात त्याच्यावर, गुडघ्यावर म्हणजे मॉलिशचं तेल देतो आपण.
आणि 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 डो डोळ्यांचं औषध आहे.
डोळ्यांचा स्पेशल करून डोळ्यांच्यावर आहे.
अच्छा, आपल्या कुठे कुठे आहेत, आपल्या कुठे कुठे जात असतो शिबिर?
अं, ब- इथे उल्हासनगरला एक असतो आपला आणि एक खारघरला, नवी मुंबई.
खारघरला सुद्धा शिबिर असतो, नवी मुंबईला मंगळवारी आणि उल्हासनगरला
हम्म, मंगळवारी. हां, उल्हासनगरला संडेला.
संडेला. Okay, thank you.
Okay.
मित्रांनो बघितलं तुम्ही, नंदू मार्केकडे खूप साऱ्या आजारांचा इलाज आहे आणि खूप साऱ्या ट्रीटमेंट केली जाते आयुर्वेदिक पद्धतीने. ही त्यांची तिसरी पिढी आहे. त्यांचे आजोबा होते, बाबा होते, आता नंदू मार्के ही तिसरी पिढी आहे. विनामूल्य इलाज केला जातो आणि खूप साऱ्या लोकांना याचा फायदा होतो आणि खूप सारे लोक येतात. तुम्ही बघितलं आणि खूप सारे लोक लाईन लावून सुद्धा आहेत. तर ते बाहेर पण तुम्हाला क्राऊड दाखवतो कशा प्रकारे आहे ते. मित्रांनो बघू शकता कशा प्रकारे क्राऊड आहे इकडे.
बघू शकता तुम्ही, लाईनमध्ये खूप सारे लोक मागेपर्यंत आहेत, इकडे सुद्धा आहेत. मागे जाऊन दाखवतो तुम्हाला मी. मित्रांनो, बघू शकता कशा प्रकारे क्राऊड आहे, लाईन लावून लोक आहेत, खूप सारे लोक. बघू शकता मित्रांनो, अजून सारे लोक चालूच आहेत आणि क्राऊड गावामध्ये येतोच आहे ट्रीटमेंटसाठी. बघू शकता तुम्ही मित्रांनो, बदलापूर शिळफाटा रोड डीमार्टच्या समोर चिखलोली गाव आहे. तिथं डोळ्याचा विनामूल्य इलाज केला जातो नंदू मार्के यांच्या घरी. त्याचे आजोबा होते ते करायचे, त्याचे बाबा होते ते करायचे आणि आता नंदू मार्के त्याची तिसरी पिढी ही फ्रीमध्ये लोकांच्या डोळ्याचा इलाज केला जातो त्या घरी. हा ॲड्रेस आहे चिखलोली गाव, मराठी शाळेसमोर नंदू मार्के यांचं घर आहे. तुम्ही तिकडे या आणि आपल्या डोळ्याचा विनामूल्य देता फ्री इलाज करा. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचा घंटा दाबा यार. जेव्हा जेव्हा असे चांगला व्हिडिओ मी अपलोड करणार तुम्हाला नोटिफिकेशन येणार आणि समजणार. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत घेऊ छोटासा ब्रेक. बाय.